नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्राबद्दल बाहेरून असं दाखवलं जातं की सगळं काही खूप छान चाललंय, पण त्याच महाराष्ट्रामध्ये तरुणांचा फ्युचर मात्र थांबलंय. कारण शिक्षण वाढले पण रोजगार वाढतच नाही. आणि जर तुला वाटत असेल की जॉब सर्वांसाठी असते, तर हा video शेवटपर्यंत बघ, कारण सत्य थोडं कडवट असतं. आज महाराष्ट्राबद्दल आपण रोज ऐकतो, उद्योग वाढत आहेत, कंपन्या वाढत आहेत, विकास होत आहे, शिक्षण प्रगत होत आहे, संधी वाढत आहे. सोशल मीडिया आणि जाहिरातींमध्ये महाराष्ट्र इतकं चमकते की जणू जॉब मिळणं काही मोठा प्रश्नच नाही, करिअर सेटल करणं जणू फार मोठी गोष्टच नाही. पण या बाहेरच्या जगाच्या चमकदारपणामागे एक शांत आणि कडवट सत्य लपलेलं आहे. शिक्षण वाढले पण रोजगार तितका वाढला नाही. आणि इथूनच सुरू होतो तरुणांचा खरा संघर्ष. कारण तरुण मेहनत कमी करत नाही असं नाही, अभ्यास करत नाही असंही नाही, स्किल शिकायला मागे पुढे पळत नाही असंही नाही, तरीही जॉब मिळत नाही. का? कारण जॉब सर्वांसाठी नसते, जॉब फक्त काही जणांसाठी असतात. आणि यात अजून एक सत्य आहे जे कदाचित आपण यावर कधीही बोलत नाही, पण मनात मात्र रोज टोचत असते. उद्योग महाराष्ट्रामध्ये उभे राहतात, फॅक्टरी इथे सुरू होतात, प्रोजेक्ट इथे चालतात, डेव्हलपमेंटचं चित्र इथे मोठ्या प्रमाणावर तयार होतं, पण त्या इंडस्ट्रीमध्ये काम करणारे लोक हे इतर राज्यातून येतात. स्थानिक मुलांना जॉब मिळायला हवी होती, पण मॅनपॉवर बाहेरून येत असल्यामुळे लोकल रिक्रुटमेंट कमी होत जातं आणि ते लोक कमी पगारात काम करायला तयार असतात. कमी अपेक्षा, जास्त मेहनत, जास्त तास, काही करून स्वतःचं पोट भरायचं हे त्यांचं एक ध्येय असतं. त्यांचा हेतू चुकीचा आहे असं मी बिलकुल म्हणत नाही, त्यांची ती गरज आहे, पण त्यांचा परिणाम हा लोकल तरुणांवर फार मोठा होतो. कारण जेव्हा कंपनी कमी पगारात मॅनपॉवर मिळवते तेव्हा सॅलरी स्टँडर्ड खूप खाली सरकते आणि महाराष्ट्राचा तरुण योग्य मेहनत, योग्य कौशल्य, योग्य पगार मागतो तेव्हा त्याला महान उमेदवार म्हणून बाजूला केलं जातं. इथे तरुणाचा दोष बिलकुल नाही आहे. त्याच्या जीवनाच्या गरजा जास्त आहेत, जबाबदाऱ्या खूप जास्त आहेत, भविष्यातलं स्वप्न खूप मोठं आहेत, म्हणून तो स्वतःचं मूल्य कमी करत नाही. पण सिस्टीम त्याला मूल्य दाखवते आणि त्याचं मूल्य कमी करते आणि मग लोकल तरुणासमोर दोन कठीण पर्याय उभे राहतात. एक, कमी पगारावर स्वीकारून थांबायचं आणि कमी पगार नाकारून नोकरीच गमवायची. दोन्ही पर्यायांमध्ये हरलेला तरुण असतो आणि तो अडकता. हीच वेळ त्याला गावातून शहरात, शहरातून राज्यात आणि राज्यातून परराज्यात जाण्याची सुरुवात असते. काही बँगलोरला गेले, काही गुजरातला गेले, काही चेन्नईला गेले आणि मी हैदराबादला आलो. का नाही म्हणून नाही, पण माझ्या राज्यात माझ्या कामाची किंमत मिळाली नाही म्हणून मला राज्य सोडावे लागले. माझं शिक्षण महाराष्ट्रामध्ये झालं, माझं बालपण, माझं घर, माझी भाषा इथे आहे, पण करिअर उभं करावं लागलं परराज्यात. का? ही चूक माझी नव्हती, मग ही चूक कोणाची आहे? आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवून मतं दिले, सत्ता दिली, जबाबदारी दिली, ते लोकप्रतिनिधी आपल्या तरुणांसाठी आवाज उठवू नाही शकत का?
आपला तरुण परराज्यात का जातोय? त्याचे स्वप्न, त्याची मेहनत, त्याचे भविष्य इतर राज्याच्या हातात का जात आहे? स्थानिक रोजगारांचे संरक्षण कुठे आहे? काही महाराष्ट्राची जबाबदारी नाही की त्यांचा स्वतःचा तरुण स्वतःच्या जमिनीवर उभा राहू शकत नाही? आज प्रत्येक तरुणाच्या मनात एक शांत पण चिरडणारा प्रश्न उभा आहे. मी दुसऱ्या राज्यात जाऊन काम करतोय कारण मी कमी आहे असे म्हणून नाही, कारण माझंच राज्य माझी क्षमता ओळखायला तयार नाहीये. हा प्रश्न काही फार छोटा नाहीये भावांनो, हा लाखो तरुणांच्या छातीत साचलेला वेदनांचा आवाज आहे. सरकार बदलू शकते, धोरण बदलू शकतात, पण आधी तरुणांच्या वेदना ऐकणं फार महत्त्वाचं आहे. आणि यात सर्वात मोठी वेदना जॉब न मिळण्याची नाही आहे, तर सगळ्यांना वाटतं आपण काही करत नाही. घर घरचे विचारतात कधी लागणार, नातलग विचारतात सगळ्यांना जॉब लागतोय, तुलाच का लागत नाही? आणि मग मनात एक प्रश्न निर्माण उभा राहतो, का मीच कमी आहे का? पण उत्तर साधं आहे, तरुण कमी बिलकुलच नाही, संधी चुकीच्या ठिकाणी दिल्या जात आहेत. कारण जॉब आहेत पण लोकॅलिटी ॲक्सेसेबल नाही आहेत. जॉब आहेत पण रिक्रुटमेंट लोकल यूथला बिलकुल मॅच करत नाही आहे. जॉब आहेत पण बाहेरच्या ऑक्युपन्सीने जास्त कव्हर केले गेलेले आहेत. जॉब आहेत पण रे रेफरन्स सिस्टीम काम करते. म्हणून निष्कर्ष एवढाच निघतो, बेरोजगारी हा टॅलेंटचा विषय बिलकुलच नाही आहे, तर योग्य संधी योग्य तरुणापर्यंत पोहोचतच नाही आहे. ही जी बेरोजगारी ती आवाज बिलकुलच करत नाही, प्रदर्शन बिलकुल करत नाही, मोर्चे निघत नाही. ही फक्त शांतपणे मनाला खाणारी बेरोजगारी आहे, सायलेंट अनएम्प्लॉयमेंट. आणि आज आपण बेरोजगारी कशी दिसते हे समजलो, पण बेरोजगारी कुठून सुरू होते हा अजून मोठा प्रश्न आहे. कारण जॉब मिळत नाही ही समस्या शेवट आहे, पण त्याची सुरुवात सुरू होते शिक्षणातून. आपण बालवाडीपासून तर कॉलेजपर्यंत एकूण सतरा अठरा वर्ष शिकलो. हे फक्त वर्ष नाही, हे आयुष्यातील सर्वात मोठं इन्व्हेस्टमेंट असतं. वेळ, पैसा, कुटुंबाचा त्याग आणि मेहनत सगळं इथं जातं. आणि आपण एक गोष्ट मानून चालतो, योग्य शिक्षण मिळालं की योग्य भविष्य असेल. पण जेव्हा जॉब मिळत नाही तेव्हा पहिल्यांदा मनात प्रश्न उठतो की माझ्यात काही कमी आहे का? कारण शिक्षण ज्या पद्धतीने आपल्याला तयार करतं आणि जग ज्या पद्धतीने आपल्या माणसं निवडतं, हे दोन्ही एकमेकांपासून खूप दूर आहेत. शिक्षणाला काय हवं असतं? पाठांतर, चॅप्टर, एक्झाम, मार्क्स, पास किंवा फेल. पण जॉब काय शोधत असतं? Skill, problem solving, pressure handling, communication skill, experience, teamwork. दोन्ही बाजू पाहिल्या तर असं वाटतं की दोन्ही वेगवेगळी दुनिया आहे. शाळा आपल्याला परफेक्ट स्टुडंट बनवतं, पण जगाला परफेक्ट एम्प्लॉय हवा असतो. जेव्हा आपण जॉब सुरू करायला जातो तेव्हा पहिल्यांदा एक सत्य समोर येतं, मी कमी बिलकुलच नाही, पण ज्या गोष्टींसाठी मी तयार केलेला गेलो आहे त्या गोष्टीच वेगळ्याच काहीतरी मागतायत माझ्याकडून, आणि इथंच खरा मिसमॅच तयार होतो. म्हणून दोष पूर्ण शिक्षण प्रणालीचा नाही, तर सिस्टीम कुठेतरी अर्धवट आहे. शिक्षण माणूस घडवतं पण करिअर घडवत नाही. करिअर उघडायला स्किल लागतं आणि हे स्किल आम्हाला बिलकुल शिकवले जात नाही. यामुळे तरुण अडकतो एका नावात, एज्युकेटेड अनएम्प्लॉईड. Degree आहे पण जॉब बिलकुल नाही, नॉलेज आहे पण कौशल्य काहीच नाही, क्षमता आहे पण बाजार त्याला ओळखत नाही, मानत नाही. जगात अशी अनेक उदाहरणं आहेत जिथे एज्युकेशन सिस्टीममुळे समाज हा मागे पडला आहे, तरुण हा मागे आहे आणि जॉब क्रायसिस पुढे येतात. आणि आज महाराष्ट्रमध्ये एक जिवंत उदाहरण दिसतंय याचं. प्रश्न हा शिकण्याचा बिलकुल नाही, प्रश्न शिकवला जाणाऱ्या गोष्टींचा आहे. प्रश्न मुलांचा नाही, प्रश्न तयार केलेल्या प्रक्रियेचा आहे. म्हणून जॉब मिळत नाही म्हणजे आजचा तरुण कमी बिलकुलच नाही आहे, तर सिस्टीम आणि आपली शिक्षण प्रणाली थोडी अर्धवट आहे. याचा सर्वात मोठा परिणाम काय होतो तुम्हाला माहीत आहे? घरात ताण, नातेवाईकांचे प्रश्न, आत्मविश्वास कमी होतो, निर्णय घेण्याची क्षमता आणि सेल्फ डाऊट तयार होतो. म्हणजे समस्या जॉबची बिलकुलच नाही या ठिकाणी, समस्या आहे मनाची बनते. शिक्षण आणि जॉब सिस्टीम मधला गॅप कुणालाच दिसत नाही, पण तरुण मात्र रोज त्याला अनुभवत असतो. आपण पंधरा ते सतरा वर्ष शिकतो, Degree घेतो, डोळ्यात मोठे स्वप्न भरतो आणि जेव्हा बाहेरच्या वास्तवासमोर उभे राहतो तेव्हा एकच गोष्ट मनाला टोचते, मी काय मी नाही, पण जगाला जसं मी हवं आहे तसा मी तयार झालेलो नाही. आणि हे एका दिवशी बिलकुल झालेलं नाही, ते हळूहळू झालं, वर्षानुवर्ष झालं. आणि सर्वात मोठे की आपण त्याला फक्त पाहत राहिलो, आवाज उठवला नाही. शिक्षण हे एका दिशेनं चालत राहिलं, उद्योग हे दुसऱ्या दिशेनं धावत राहिले आणि या दोन दिशांच्या मध्ये तरुण अडकला गेला. तो चुकला नाही बाबा, तो फक्त चिरडला गेला. आणि मग प्रश्न उभा राहतो, नेमकी चूक कोणाची? सरकारची की कंपन्यांची, सिस्टीमची की या तरुणाची? उत्तर हे एका बाजूने बिलकुलच नाही, ते चारही बाजूंनी आहे. पहिलं म्हणजे सरकार. सरकार आपल्याला शिक्षण देतं पण करिअरसाठी तयार बिलकुलच करत नाही. नोकरीचं संरक्षण तेही दिवसेंदिवस कमी होत चाललंय. आपण आज ज्या सिलेबसवर शिकतोय तो फार जुना आहे, तो त्या काळासाठी बनवला गेला गेला होता आणि मात्र जग हे मात्र रोज नवीन नवीन बदल घडवून आणत आहे. आपल्या वर्गात अजूनही वही पेन, पण कंपन्यांमध्ये मशिनरी, ऑटोमेशन, ए आय. ही दरी छोटी नाही बाबा, ही दरी लाखो तरुणांचं आयुष्य घडवत असते. कॉलेज म्हणतं तू पास झाला, तुझ्याकडे Degree आहे, पण उद्योग म्हणतं तुझ्याकडे स्किल आहे का, तुला काय येतं? इंटर्नशिप ऑप्शनला ठेवतात पण अनुभव मॅन्डेटरी पाहिजे. ही कसली अर्थव्यवस्था, ही कसली न्यायव्यवस्था आहे? पुस्तकाचं ज्ञान भरपूर आहे पण प्रत्यक्षात कामाचा अनुभव झिरो, जवळजवळ नाहीच. Degree मिळते पण जॉब हाती लागत नाही. तेव्हा दोष कोणाचा म्हटला जातो? या तरुणाचा.
पण चूक तरुणाची बिलकुलच नाही, चूक संपूर्ण सिस्टीमची आहे. एक अशी सिस्टीम जी स्वप्न दाखवते पण स्वप्नांपर्यंत पोचायचा रस्ता बांधलाच नाही. आणि सरकारची अजून एक मोठी चूक आणि ती मोठी उणीव म्हणजे स्थानिक तरुणांच्या नोकरीचं संरक्षण खूपच कमकुवत झालंय. उद्योग महाराष्ट्रामध्ये उभे राहतात, पण कामगार बहुतेक इतर राज्यातून येतात. कारण कंपन्यांना कोण हवं असतं? स्वस्त कामगार, कमी पगार, जास्त तास, कमी अपेक्षा. हे सगळं त्यांना बाहेरच्या लोकांमध्ये सहज मिळतं. आणि याचा फटका सरळ कोणाला बसतो? आपल्या लोकल तरुणांना. महाराष्ट्राच्या तरुणाला महाग उमेदवार म्हणून बाजूला केलं जातं. बाहेरचा कामगार स्वस्त पर्याय बनतो आणि नोकरीचे दरवाजे स्थानिकांसाठी हळूहळू बंद केले जातात. ही स्पर्धा टॅलेंटची बिलकुलच नाही आहे भावा, ही स्पर्धा फक्त खर्चाची आहे. ही दरी सरकारने कमी करायला हवी होती, पण ती अजूनही ताठ उभी आहे. दुसरं म्हणजे कंपन्या. कंपन्या टॅलेंट नाही तर कामगार हवा आहे. कंपन्यांचं लॉजिक खूप सिंपल असतं, तयार कामगार हवा. ट्रेनिंग, गुंतवणूक, धीर ठेवून शिकवणं बहुतांश कंपन्या टाळतात. म्हणून काय करतात, स्वस्त मॅनपॉवर बाहेरून घेतात आणि मग महाराष्ट्राचा तरुण स्वतःच्या राज्यात बाहेरचा वाटू लागतो. लाभ कंपन्यांना होतो, पण त्याची किंमत कोण चुकवतो माहिती आहे? आपलेच तरुण. त्यांच्या स्वप्नांचे, त्यांच्या भविष्याचे दरवाजे एक एक करून बंद केले जातात. तिसरी चूक आहे सिस्टीमची. सिस्टीम वेळेवर चालत नाही, भरती प्रक्रिया खूप संथ, निकाल उशिरा, कॉन्ट्रॅक्ट जॉब परमनंटपेक्षा खूप जास्त वाढलेत, संधीपेक्षा प्रतीक्षा खूप जास्त आहे. सिस्टीम एकच म्हणतं, थांब, पण आयुष्य थांबत नाही बाबा. वेळ पुढे जात राहते आणि या सिस्टीमचं टायमिंग तरुणाचं करिअर खाऊन टाकतं. एक एक वर्ष हातातून निसटत जातं आणि संधी अजूनही लांबच राहते. मग यात चूक काय तरुणाची आहे? आणि चौथे म्हणजे तरुण. इथं सर्वात मोठं सत्य लपलंय. तरुणाची चूक बिलकुलच नाही, पण बदल तरुणाकडून सुरू झाला तर जिंकणं सर्वात मोठं आणि सर्वात वेगात होतं. सरकार बदलायला वर्ष लागतात, कंपन्या बदलायला नफा तोट्याचं गणित लागतं, सिस्टीम बदलायला प्रोसेस लागते, पण स्वतःला बदलण्यासाठी फक्त एक निर्णय हवा असतो भावांनो. Degree ओळख देते, पण स्किल किंमत देते. Degree असणं म्हणजे नोकरीची गॅरंटी नाही, स्किल असणं म्हणजे नोकरीची गरज कमी होण्याची सुरुवात असते. स्किल आलं की नोकरीचं लक्ष राहत नाही, नोकरी आपोआप परिणाम बनते. आणि स्किल आलं की तरुण नोकरी मागत नाही, कंपन्या त्याला शोधत येतात. स्किल आलं की संधीची वाट पाहावी लागत नाही. पण इथे एक प्रश्न सरकारला विचारावासा वाटतो. आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवून मतं दिली, सत्ता दिली, जबाबदारी दिली, ते लोकप्रतिनिधी आपल्यासाठी एक साधा प्रश्नही विचार करू शकत नाही का? आपला तरुण परराज्यात जातोय, आपली क्षमता, आपली मेहनत, आपलं भविष्य इतर राज्यांच्या हातात जातंय. महाराष्ट्रामध्ये उद्योग आहेत, महाराष्ट्राच्या तरुणांसाठी पण ते दरवाजे बंद केले जातात. स्थानिक रोजगाराचं संरक्षण कुठे आहे? हे फक्त पॉलिसीचा मुद्दा नाही, हा हक्काचा मुद्दा आहे. आणि एक प्रश्न प्रत्येक तरुणाच्या मनात रोज आवाज करतो, महाराष्ट्र माझा आहे, पण मला महाराष्ट्रामध्ये माझी जागा का मिळत नाही? ही जबाबदारी कोणाची बाबा? राज्याची नाही का? की स्वतःच्या जमिनीवर स्वतः राहणं आपण तरुणांसाठी सर्वात मोठं स्ट्रगल बनलंय? सरकार बदललं तर राज्य बदलतं, कंपन्या बदलल्या तर उद्योग बदलतात, व्यवस्था बदलली तर प्रक्रिया बदलतात, पण तरुण बदलला तर आयुष्य बदलतं, तेही आजपासून आणि आतापासून.